सततच्या पावसामुळे पश्चिम विदर्भातील Washim, Buldhana, Akola, Amravati, Yavatmal या जिल्ह्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सोयाबीनचं पीक हातचं गेल्यात जमाय. अजूनही पाऊस सुरूच असल्यानं पुढच्या रब्बी हंगामाची तयारी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे आणि त्यामुळं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी.
यंदाच्या खरीप हंगामात सतत पाऊस सुरू राहिल्यामुळं पश्चिम विदर्भातील Washim, Akola, Buldhana, Yavatmal, Amravati या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः जे सोयाबीनचं पीक आहे ते सोयाबीनचं पीक पूर्णतः शेतकऱ्यांच्या हातचं निघून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या Washim जिल्ह्यातील असोला या गावामध्ये आहे आणि इथली ही परिस्थिती आहे. या शेतात सगळीकडे पाणी साचलेलं आहे आणि शेतातलं जे पेरलेलं सोयाबीन होतं ते पूर्णतः नष्ट झाल्याचं इथले शेतकरी सांगतायत. तुमच्या गावामध्ये किती क्षेत्रावरचं असं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
जवळपास दोनशे तीनशे क्षेत्रावर असं नुकसान झालेलं आहे आणि तीन महिन्याचं पीक असल्यामुळं अ, तीन महिने जवळपास चार वेळा पूर गेलेला आहे. त्या पुरामध्ये काय नाही, सतत पुन्हा पूर जाऊन सतत पाणी चालू आहे, त्याच्यामुळं सोयाबीन पूर्ण गेलेली आहे. पूर्ण आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओ, पूर्ण खल्लास झालेली सोयाबीन, ते पूर्ण नुकसान आहे.
पण पंचनामे झाले नाही, मदत मिळाली नाही, काही काहीच नाही आत्तापर्यंत. आम्हाला शासनाला एक नियम हे आहे, हे लवकर पंचनामे झाले पाहिजेत. आणि सोयाबीन आता तीन ते चार महिन्याचं पीक आहे, तीन महिन्यापासून सरळ लगातार पाणी चालू आहे. चार वेळेस पूर गेली आतापर्यंत नदीला. सोयाबीन, हळद पूर्ण खलास झाली, तूर बी खलास झाली. पाण्याचे आम्हाला सरळ शासनाला एक नियम आहे की झ झटके शासनाने पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी, हे आम्हाला शासनाकडं हे आहे.
शासनाकडे लवकर पंचनामे करून मदत देण्याची मागणी करतायत. दादा, आता पुढचं रब्बीचं पीक पेरायचंय, त्यासाठीची काय तडजोड आहे, काय परिस्थिती आहे?
त्याच्यात नाही आता तर काही सण आता सोयाबीन तर गेलेलंच आहे. आता कोणाकोण समजा काय ना काही समजा आता काहीतरी उलाढाल करावं लागणार, नाही तर तात्काळ जर आम्हाला सरकारकडून मदत भेटली तर आम्ही ते पुढचं रब्बी पेरणं पेरू शकतो.
Dev Hingoli, Pudhari news, Asola, Washim.